नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस. तर हे तुम्हाला जे दाखवत आहे हाय म्हणजे माझ्या घरावरून माझ्या गावाचे चित्र, म्हणजे माझं गाव आहे हे. मी ज्या गावात राहतो ते माझं कोंडी गाव आहे. तर बघा मित्रांनो, किती मोठं गाव आहे माझं आणि किती मोठा विस्तार आहे बघा. एवढं मोठं गाव आहे माझं. मी ज्यावेळी आता जिथं माझी बिल्डिंग उभी आहे, ज्यावेळी तिथं राहायला आलो होतो त्यावेळी ही आजूबाजूची घरं काहीसुद्धा नव्हती मित्रांनो. एक आजूबाजूला एक घरसुद्धा नव्हतं, माझं एकट्याचंच घर होतं आणि माझं घर त्यावेळेला शेतामध्ये होतं मित्रांनो, शेतामध्ये. तर तुम्हाला हे आजूबाजूला दिसतं बघा किती घरं झालेली आहेत. आणि माझं आता शेत म्हणजे शेत पण राहिलेलं नाही आहे. आणि बघा हा जो रस्ता आहे हा मुंबई टू हैदराबाद रस्ता आहे. आता हा मुंबईवरनं तुम्हाला वाहनं आलेली दिसतात. हा मुंबईवरनं तसाच पुढे सोलापूर, सोलापूरवरून हैदराबादला पुढे गेलेला आहे मित्रांनो. तर मी ज्या वेळेला इथं राहायला आलो त्यावेळी इथल्या आजूबाजूच्या जागेचा दर होता तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. तर आज इथं एवढे दर वाढलेले आहेत मित्रांनो की आज नाही म्हटलं तर रोड टच इथे हजार बाराशे रुपये स्क्वेअर फुटाचा भाव आहे. आणि त्यावेळी मला आजूबाजूचे लोक म्हणायचे घे तुला जवळ आहे, आणि त्यावेळी जागेचा भाव चाळीस ते पन्नास रुपये प्रति स्क्वेअर फूट होता. आणि मित्रांनो आता हे समोर जी बिल्डिंग दिसते ना, ही आमचं सोलापूरचं विद्यापीठ आहे. सोलापूरची म्हणजे शान आहे ही युनिव्हर्सिटी. म्हणजे हे समोरचं दिसतंय का, हे आहे इंडोर स्टेडियम आहे आणि त्याच्या बाजूला असलेली ही मेन बिल्डिंग. आता इथून खूप छोटी दिसते पण ती जवळजवळ सात ते आठ मजली इमारत आहे. आणि हे पाठीमागचा जो सगळा सीन दिसतो का तो विद्यापीठाचा परिसर आहे. एवढं मोठं विद्यापीठ आहे मित्रांनो, जवळजवळ म्हणजे माझ्या ज्ञानाप्रमाणेच पंधराशे ते हजार एकरावरती हे विद्यापीठ पसरलेलं आहे. हे बघा, हे माझ्या घराच्या आजूबाजूला असलेल्या इमारती. मी ज्यावेळेला दोन हजार पाचला इथे राहायला आलो त्यावेळी ते कोणीसुद्धा नव्हतं आजूबाजूला, भीती वाटायची आम्हाला. त्यावेळी माझं घर शेतामध्ये होतं. आणि पाठीमागं दिसतं का मित्रांनो ते पांढरे बिल्डिंग उंच उंच, ती आहे आमच्या इथली औद्योगिक वसाहत. ती पण जवळजवळ नाही म्हणा तर सगळ्यात मोठी सोलापुरातली औद्योगिक वसाहत आहे. त्याला Chincholi M I D C असं म्हणतात. बघा मित्रांनो.